हाय एव्हरीवन, तर आज आपण बारीक रव्यापासून मस्त असा मऊ आणि खायलाही छान जाळीदार असा ढोकळा बनवणार आहोत. तर हा ढोकळा खूप मऊसूद होतो. तर लहान मुलं, म्हातारी माणसं, मोठी माणसं कुणीही याला खाऊ शकतं. तर चला त्यासाठी इकडं 1.5 वाटी इतका बारीक रवा मी घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 2-3 चमचे बेसन पीठ, अर्धी वाटी दही टाकायचं आहे. त्यानंतर 2 चमचे इतकं मी तेल ॲड केलेलं आहे. तर तेल आपण घरात जे वापरतो तेच घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा हळद आणि एक इनोचं जे छोटं पॅकेट असतं ते मी टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण ज्या वाटीने रवा घेतलेला होता तर त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं पाणी मला लागलेलं आहे. तर अर्धी वाटी हे एवढं पाण्यामध्ये छान बॅटर तयार होतं. तर अर्धी वाटी तुम्ही बिंदास टाकू शकता. तर इकडं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि जे आपण बॅटर बनवलं आहे ते सगळं त्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती मी थोडीशी लाल मिरची टाकून घेतलेली आहे आणि इकडे गॅसवरती ऑलरेडी कढई मी तापवलेली आहे 5 मिनटं. त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते ठेवून द्यायचं आहे आणि ते आपल्याला 10 ते 15 मिनटं ढोकळा वाफळून घ्यायचा आहे. ढोकळा आपला जोपर्यंत वाफळत आहे तोपर्यंत आपण इकडे त्याच्यावर टाकण्यासाठी मसाला पाणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इकडे मी 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीरही बारीक कट करून घ्यायची आहे. तर आपली कोथिंबीरही बारीक कट करून झालेली आहे आणि ते पाण्यामध्ये टाकण्यासाठी आपण इकडे अर्ध लिंबूही घ्यायचा आहे आणि लिंबाच्या थोड्याशा बिया काढून घ्यायच्या आहेत. तर इकडे गॅसवरती मी छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं तेल ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा त्याच्यामध्ये मोहरी ॲड करून ज्या कापलेल्या मिरच्या होत्या त्या टाकायच्या आहेत आणि कढीपत्ता टाकून व्यवस्थित आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चिरलेली थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि इकडे अर्धा वाटी इतकं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेवटी त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि 2 चमचे इकडे मी साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर व्यवस्थित ते आपल्याला अर्धा ते 1 मिनिट उकळवून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर पाणी रेडी झालेलं आहे. तर तोपर्यंत आपला ढोकळा इकडं मस्तपैकी वाफळून रेडी झालेला आहे. तर आपल्याला ढोकळा व्यवस्थित शिजला आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे आणि इकडं आपला ढोकळा व्यवस्थित असा वाफळला गेलेला आहे. तर त्याला 2 मिनटं थंड करून आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इकडं आपण ढोकळा ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला तो स्क्वेअर शेपमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर ढोकळा बनवला आहे तर लगेच हंबीरराव आपल्याला फीडबॅक देणार आहेत. तर छान ना? तर ढोकळा आपला छान झालेला आहे आणि आपण तो आता चला स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेणार आहोत. तर स्क्वेअर शेपमध्ये मी त्याला कट करून घेत आहे. तर जे आपण मसाला पाणी बनवलेलं आहे ते आपण ढोकळ्यावरती व्यवस्थित असं चारी बाजूने ते टाकून घ्यायचं आहे. तर हे जे आपण मसाला पाणी बनवतो ते व्यवस्थित आपल्याला साखरेचं आणि हिरव्या मिरचीचं प्रमाण व्यवस्थित टाकलं की हे ढोकळा छान चवीला लागतो. तर इकडं शेवटी मी थोडीशी कोथिंबीरही ॲड केलेली आहे. फ्रेश कोथिंबीर तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नसेल टाकली तरी चालेल. तर
ढोकळा आपला व्यवस्थित कट करून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता की किती मऊसूद आणि जाळीदार आपला ढोकळा रेडी झालेला आहे. तर इन्स्टंट असा रव्याचा ढोकळा एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कसा झाला होता. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye, take care.